आज आपण ओमकाराची निर्मिती कशी झाली ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. ओमकाराला प्रणव असं म्हणतात. ह्या प्रणवामुळेच प्राण चालतो. रोज एकवीस हजार सहाशे वेळा आपला श्वासोच्छ्वास जो होतो तो ह्या ओमकारामुळेच होतो. ओम म्हणता ओम म्हणताना आधी तोंड उघडलं जातं आणि म म्हणताना झाकलं जातं. हा प्रणव कसा निर्माण झाला, कशी उत्पत्ती झाली आणि कधी झाली ह्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. जेव्हा ब्रह्मा आणि विष्णूचा मी श्रेष्ठ का तू श्रेष्ठ असा वाद झाला आणि हे वाद मिटवण्यासाठी शिव परमात्मा स्तंभ रूपानं दोघांच्या मध्ये प्रगट झाले आणि त्याच स्तंभामधून ओम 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 असा आवाज येऊ लागला. आणि ह्याच ओमकारामध्ये, ह्या स्तंभामध्ये विष्णू परमात्म्याला अक्षर दिसले आणि त्या अक्षरापासून विष्णूने एका वेदाची निर्मिती केली आणि ह्याच वेदाचा वेदव्यासाने विस्तार केलेला आहे. एका वेदापासून चार वेद बनवले, वेगवेगळे विषय बाजूला काढून ऋग्वेद, अथर्ववेद, सामवेद आणि यजुर्वेद असे चार वेद वेदव्यासांनी ह्या एका वेदापासून निर्माण केलेले आहेत. हा जो ओमकार आहे हा विश्वात पहिला मंत्र आहे आणि ह्याच मंत्रामध्ये सृष्टीचं बीज आहे. जसं वटवृक्षाचं बीज त्या वटवृक्षाच्या फळामध्ये असतं, तसंच ह्या सृष्टीचं बीज ह्या ओमकारामध्ये आहे. ह्या महादेवापासून, ह्या पिंडीपासून प्रथमतः ओम हा शब्द प्रगट झाला आणि दुसऱ्या महादेवाच्या मुखापासून दुसरा मंत्र प्रगट झालेला आहे, तो म्हणजे ओम नमः शिवाय. महादेवाच्या तिसऱ्या मुखापासून तिसरा मंत्र प्रगट झाला, तो गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् हा गायत्री मंत्र प्रगट झालेला आहे. आणि चौथा मंत्र मृत्युंजय मंत्र प्रगट झालेला आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीयमामृतात हा चौथा मंत्र प्रगट झालेला आहे. आणि पाचवा मंत्र पाचव्या मुखापासून राम हा प्रगट झालेला आहे. हे मंत्र प्रगट झाले, परंतु गुरुमुखातून घेऊनच ह्या मंत्राचा जप करावा लागतो. हा जो ओमकार आहे, ह्या ओमकारापासून निस्ता ओम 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 असा संसारिकानं मंत्र जपू नये. प्रत्येक मंत्राच्या पाठीमागं ओमकार लावावा. ओमकारामुळं त्या मंत्राची महती वाढते. ज्याप्रमाणे मनुष्याच्या नावाच्या आधी श्रीमान लावलं जातं, त्याचप्रमाणे ओमकार हा मंत्राच्या आधी लावला जातो. त्या मंत्राची महती वाढते. म्हणून हा ओमकार आधी लावावा. ह्या ओमकार निर्माण झाला आणि ह्यापासूनच सगळी सृष्टी निर्माण झालेली आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा.